नंदुरबार शहर पोलीस स्टेशन परिसरात दिनांक 4 जुलै 2025 रोजी सकाळी 10च्या सुमारास महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांच्या हस्ते महिला समुपदेशन केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक किरण कुमार खेडकर यांच्यासह नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. महिला समुपदेशन केंद्र उद्घाटनाची घोषणा करत या केंद्राची मदत नंदुरबार जिल्ह्यातील पीडित महिलांना कशा प्रकारे होणार या संदर्भात सखोल अशी माहिती राज्य महिला अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी माध्यमाशी बोलताना दिली.
या दौऱ्यादरम्यान आज सकाळी आम्ही पोलीस अधीक्षक श्रवणजी आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस स्टेशनच्या आवारातल्या समुपदेशन केंद्राचं उद्घाटन केलं. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, प्रत्येक ठिकाणचे समुपदेशन केंद्र हे किती महत्वाचे आहे आणि समुपदेशन केंद्राच्या माध्यमातूनच अनेक कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस असतात, यामध्ये त्यांचं समुपदेशन करणं आणि त्या कुटुंबामध्ये समझोता घडवून आणणं आणि पुन्हा एकदा विभक्त होत असलेलं कुटुंब एकत्र घेऊन समाजाचा पाया असलेल्या कुटुंबाला आधार देणं आणि त्या कुटुंबामध्ये असलेल्या मुलांना तो आत्मविश्वास देणं, यासाठी समुपदेशन केंद्र काम करत असतात. आणि या समुपदेशन केंद्राचं आज सकाळी आपल्या नंदुरबारमध्ये उद्घाटन केलं. अतिशय माझ्यासाठी समाधानाची गोष्ट आहे. जास्तीत जास्त समुपदेशन केंद्र हे स्थापन केले जावेत यासाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं देखील अनेकदा सूचना दिल्या जातात आणि या समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून घटना घडून गेल्यानंतर आपण खरं तर त्याच्यावरती संवाद साधत असतो, चर्चा करत असतो, बोलत असतो, पण घटना घडू नये याच्यासाठी जो प्रयत्न असतो तो फार महत्वाचा असतो. आणि म्हणून प्रत्येक पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये असलेल्या भरोसा सेल आणि समुपदेशन केंद्र हे आमच्यासाठी फार महत्वाची भूमिका बजावतात.